एकदंतो महाबुद्धिः सर्वज्ञो गणनायकः सर्वसिद्धिप्रदो देवो गौरीपुत्रं विनायकम्. लंबोदरमस्तुभ्यं सततं मोदकप्रियं निर्विघ्नं कुरु मे देवः सर्वकार्येषु सर्वदा. नमाम्यहं गणेशं त्वं पार्वतीनन्दनं शुभं विनाशयति विघ्नान्नो कार्यसिद्धिं प्रयच्छ मे. एकदंतो महाबुद्धिः सर्वज्ञो गणनायक सर्वसिद्धिप्रदो देवो गौरीपुत्रं विनायकम. गणेश बाप्पा कुठलंही कार्य निर्विघ्नतेने पार पडावं किंवा कुठल्याही कार्याचा आरंभ करायचा म्हटला की सुरुवात गणेशापासून केली जाते. पण हा गणपती बाप्पा फक्त शिवपुत्र म्हणून मर्यादित नाही, तर गणपती बाप्पा ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरीतून सांगतात, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या. मग वेदांनी ज्याला ओम या शब्दाने ओळखलेलं आहे, वेद सुद्धा ज्याला ओंकार म्हणून मान्यता देतात तो हा गणपती. नाथ बाबा सांगतात ओंकार प्रधान रूप गणेशाचे. गणपतीचं मुख्य रूप काय तर ओंकार. मग आपल्याला हा ओंकार माहितीच नाही. मग हा ओंकार आणि गणपती हा एक कसा, हा शिवपुत्र झाला कसा? मग आधी शिवाचा पुत्र की आधी ओंकार गणपती? कारण बरेच लोक प्रश्न विचारतात, जेव्हा महादेवाचं लग्न झालं तेव्हा गणपतीची पूजा झाली का? आमच्या लग्नात करतात. मग त्याचं उत्तर काय? मग हा गणपती आधी की शिवपुत्र आधी? मंदिरामध्ये गणपती बाप्पा रिद्धी सिद्धींच्या सोबत आहे. मग या रिद्धी सिद्धी नेमक्या आहेत कोण? या रिद्धी सिद्धी कोणाच्या मुली? गणपती बाप्पाच्या या दोघं रिद्धी सिद्धींची विवाह झाला कसा? अशा अनेक प्रश्नांचं उत्तर आपल्याला ह्या गणेश महापुराणातून ऐकायला मिळणार आहे. गणेश महापुराणामध्ये गणपतीच्या 8 अवतारांचीच नाही पण आणखी अनेक वेगवेगळ्या स्वरूपांची कथा ती पण ऐकायला मिळणार आहे. गणपती एकच नाही, त्रेतायुगात म्हणजे सत्ययुगामध्ये झालेला गणपती, द्वापार युगामध्ये झालेला गणपती, कृतयुगात झालेला गणपती आणि कलियुगामध्ये येणारा गणपती हे वेगवेगळे. कधी आपण गणपतीला मयुरावर म्हणजे मोरावरती बसलेलं पाहतो, कधी उंदरावर बसलेलं पाहतो, कधी सिंहावरती बसलेलं पाहतो, कधी 10 हातांचा गणपती, कधी 6 हातांचा गणपती, कधी 4 हातांचा गणपती, कधी 2 हातांचा गणपती. मग याच्यात नेमकं रहस्य काय? या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला गणेश महापुराणामध्ये ऐकायचे आहेत. आणि म्हणून लक्ष्मण जगन्नाथ शिरोडे यांनी आयोजित केलेली ही 5व्या वर्षाची गणेश महापुराण कथा, ठिकाण शेवंताई निवास, खानदेश कट्टा हॉटेलच्या समोर, स्पंदन हॉस्पिटलच्या पाठीमागे, तिरंगा पुलाजवळ, चाळीसगाव. वेळ दुपारी 4 ते 7. कथेच्या नंतर सर्वांना सुरुची भोजन महाप्रसाद. या गोष्टीचा अवश्य लाभ घ्या आणि या गणपती बाप्पाची महती जाणून घ्या. गणपती बाप्पा मंग.